नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय जिजाऊ. तर अ, आजची जी व्हिडिओ होणार आहे आपली ती आहे एका अशा ठिकाणाची की आत्ताच्या पिढीला त्या ठिकाणाची ओळख करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हा ठिकाण आहे मराडेपाडा भिवंडीमधील हा एक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. तर अ, या ठिकाणाचा आपण आज एक्सप्लोअर करणार आहे हा. तर अ, जे पण काय आहे ते तुम्हाला दाखवेल आणि इथलेच आपले हे काका आहेत ते आपल्याला इथली सर्व माहिती वगैरे अजून काय काय असेल तर मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर अ, शेवटपर्यंत नक्की राहा. तर अ, चला मी तुम्हाला भेटतो पुढे. तर मित्रांनो आपला हा बघा हा मंदिर आहे मस्तपैकी. तर त्याच्या अगोदर ही जी स्टार्टिंग पासून जे आपलं बाजूचा परिसर आहे पूर्ण असा तो आपण कव्हर करणार आहे. तर अ, चला. तर अ, मित्रांनो हे आपले शहाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आणि इथे आहेत आपल्या मासाहेब जिजाऊ. असे सगळ्यांचे आपली प्रतिकृती इथे पूर्ण अ, मंदिराच्या प- परिसरामध्ये लावलेला आहे.
हा. जास्त हायलाइट होतात.
आणि इथे आपल्या महाराजांचा जन्म झाला तेव्हाचा हा पूर्ण सीन.
राजाच्या मुलगी म्हणजे या मागे पडतो दोन मिनिट.
हा
हे महा- महाराज जिजाऊ हे सिंदखेड राजाच्या मुलगी म्हणजे कोणाच्या?
हा हम्म
लखोजी जाधवांच्या मुलगी.
बरोबर.
लखोजी जाधवांचं गाव कुठलं? सिंदखेड राजा.
सिद्धगड.
सिंदखेड राजाच्या किती मुलगी? ही एक मुलगी आणि तीन मुलं.
अच्छा.
महासाहेब जिजाऊ जेव्हा सिंदखेड राजाचे लखोजी जाधव होते यांच्याकडे राज्यकारभार जेव्हा चालायचं ना, तर त्या बालपणामध्ये तिथे राहिले ना, वाढले तिथे त्यांचं मूळ स्थान, मग ते शिकले संपूर्ण.
हम्म.
आपले वडील कसे न्यायनिवाडा करतात,
हम्म.
राज्यकारभार कसा चालायचा, लोकांचे विचार कसे ऐकायचे, न्याय निवाडा कसा करायचा, हे सगळं शिकून घेतलं. आणि शहाजीराजांशी लग्न झाल्यानंतर स्वतःचा राज्यकारभार त्या पद्धतीने पाहिला
हा.
हा.
आणि मग तसं मुलाला शिकवलं आणि स्वराज्य निर्माण केलं. तर हा आहे ना, हा शिवनेरी खऱ्या अर्थानं माझा जिजाऊ आपल्या याच्यावर जन्माला येणार, शिवनेरी म्हणजे माहुली किल्ल्यावर जन्माला येणार होत्या.
शिवनेरी किल्ल्यावर.
पण भाग्य असं ते दुर्भाग्य म्हणावं लागेल आपलं, का माहुली किल्ल्याचा इतिहासच वेगळा दिला गेला असता. पण एका रात्रीमध्ये महासाहेब जिजाऊ घोड्यावर बसून शिवनेरी गेले आणि तिथे शिवाजीच्या मंदिरात जन्म झाला शिवाजीराजांचा, म्हणून शिवनेरी जन्म झाला.
हम्म.
तर ते आज माहुली किल्ल्याचा इतिहासच वेगळा निर्माण झाला असता आपल्याला. आणि सर्वात मोठं भाग्य होतं की माहुली किल्ला आपला आहे.
हम्म.
आणि शिवराज्य चरित्र सांगल्यामुळे किती शूर बनले शिवाजी महाराज. एवढं महासाठी पहिले गुरु, आई ही पहिली गुरु आपली आई. आणि आईने त्या संस्कार शिवाजी महाराजांना घडवले आणि जाणता राजा निर्माण केला. आणि स्वराज्य व्हावी स्त्रीची इच्छा, कोणाची? आई साहेबांची इच्छा होती. मी रायरेश्वराचं मंदिर आहे, त्याच्यात आपण शिवाजी महाराजांची प्रतिज्ञा घेतली सोळा वर्षी.
हम्म.
सोळा वर्ष खूप मोठ्याच आहे.
हम्म.
एवढ्या सोळा वर्षामध्ये स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेणं साधी गोष्ट नाही.
शपथ घेतली
कुठे कुठल्याच प्रकारचं पाठबळ नव्हतं पाठीमागे. स्वतःच्या मनगटावर, हिमतीवर हे स्वराज्य निर्माण केलं एवढं मोठं.
भिंतीवर.
चार चार पाचशाही होत्या, आदिलशाही, मुघलशाही असेल, कुतुबशाही म्हणजे निजामशाही, त्यांच्या उरावर नंगा नाच शिवाजी महाराजांनी करून एवढं मोठं स्वराज्य निर्माण केले. माझ भवानी मातेने दिलेली तलवार आहे. हे लोक तुकाराम कीर्तन आहे. तुकाराम कीर्तन शिवाजी महाराज दर एकादशीला लोक शिवनेरीवरून यायचे, तर एकादशीला कीर्तन ऐकला शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांचे गुरु तुकाराम महाराज असल्यामुळे चार अक्षर नावानं तीन अक्षर महाराज घडवला. शिवाजी, शिवाजी खेळला तो शिवाजी.
हम्म.
तुकाराम धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, तुझी आम्हा करणे काम निज वावर. तुम्ही फक्त धर्माचे पालन करा, आम्ही नामाचं महत्व जगाला सांगू आणि नाम वाढवू. हे तुकाराम महाराज. स्वराज्याचे पहिले तोरण बांधलं म्हणून तोरणा केला.
तोरणा किल्ला.
हा.
मग आपले सवंगडी कोण असतात? तर मग अठरा पगड जातीचे लोक एकत्र करून मावळ्यांना आणि त्यांच्या बसून त्यांना त्यांचे सगळे गुण संपादन करून शिवाजी महाराज स्वराज्यासाठी त्यांना एक प्रेरणा दिली त्यांना, आपण स्वराज्य करूया, आपण निर्माण करूया. आणि हे हे जंगलात राहणारे लोक असल्यामुळं त्यांच्यात काय व्हायचं की ती माहिती शिवाजी महाराज द्यायचे, गड किल्ले कसे चढायचे, रानातल्या पायवाटा कशा असतात, हे सगळं हे रानात फिरणारे लोक असल्यामुळे त्यांना सगळं माहिती होतं.
हम्म.
अठरा पगड जातीचे एकत्र करून स्वराज्य निर्माणासाठी त्यांचं मावळ्यांचं खूप मोठं योगदान आहे शिवाजी महाराजांना स्वातंत्र्यामध्ये.
हा, ते तर आहेच.
हा सोन्याचा नांगर फिरवला गेला पुण्यामध्ये.
बळीराजा.
ही पहार होती, पहार जी रोवली होती आणि त्याच्यावर उलटी चप्पल लटकवली होती.
हा.
माझ्या जिजाऊन सांगितलं स्वराज्य निर्माण करायचं, तुझ्या सांगितलं की ही पहार उघडून फेकून द्या शोभा. आणि सोन्याचा नांगर पहिला फिरवला आणि इथून आपला भारत देश कृषीप्रधान देश झाला. इथून आपण शेती करायला लागलो.
अच्छा.
त्याच्याबरोबर आपण शेती करत नव्हतो.
नव्हतो.
हा हा गुलाम होतो, आपल्याला
तेव्हा आपण गुलाम होतो.
अच्छा.
शेती करण्याचा अधिकारच नव्हता.
नव्हता.
तर इथे सोन्याचा नांगर फिरवला गेला पहिला पुण्याला मासा जिजाऊंनी, हा पुण्याला.
पुण्याला.
आणि इथून आपण मग भारत हा कृषीप्रधान देश झाला, म्हणजे शेतीप्रधान देश.
हा, ते मला नाही माहिती होतं.
याच्यानंतर आपण शेती करायला लागलो. याच्या अगोदर आपण शेती करता येत नव्हती.
शेती नव्हती.
हा प्रयोग शिवाजी महाराजांनी, ही मोठी क्रांती आहे.
हे दोन्ही प्रसंग अफजल खानाचे होते.
बघूनच असं हाताला हे होते.
हा खऱ्या अर्थाने आपल्याला शिकवला गेला, बडा सय्यद शिकवला गेला. सय्यद बंडा आपण त्याला नाव दिलं, खऱ्या
हम्म.
हम्म.
अर्थाने सय्यद बंडा नव्हताच,
सय्यद
हा.
बडा सय्यद होता, एक छोटा सय्यद होता. पण इतिहासात थोडंसं चुकीचं लिहिलं गेलं आणि इथे इतिहासामध्ये लिहिलं गेलं होता जीवा म्हणून वाचला शिवा.
हम्म.
हम्म.
हा एवढ्या मोठ्या महात्म्याचा एकेरी उल्लेख नसावा. होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी असा असायला पाहिजे.
हे जीवाजी.
हम्म.
माझे जीवाजी होते म्हणून शिवाजी वाचले, होता जीवन वाचला शिवा नको ना, असा नको.
शिवाजी हा.
इतिहासात एवढं थोडंसं असं.
हा ते.
हम्म.
पण याही प्रसंगामध्ये म्हणजे ज्या ज्या प्रसंगामध्ये शिवाजी महाराजांना म्हणजे कधीही मरण येऊ शकतो.
हम्म.
इथे हा बत्तीस म्हणून दाताचा बोकड होता, हा राक्षस होता.
हम्म.
हा खरं.
याला लालच कसली होती, त्या सोन्यांना हे मोठ्यांचा ही लोक मुसलमान लोक असतात ना, त्यांना त्याची जास्त लालसा असते.
हम्म.
आणि हे त्याच्यासाठी म्हणून की हा शामियाना जो घडवला होता ना, तो हिरे माणिक मोत्याने असं घडवलं. त्यामध्ये एवढी जर श्रीमंती शिवाजी महाराजांना आहे, मग त्यांच्याकडे किती असेल ओरिजिनल,
हम्म.
मग.
जर शामियाना एवढे लावले आणि तो येताना तो आवाज झाला हे बघितलं, काय शामियाना बनवलाय, हिरे माती माणिक मोती चढले होते त्याला.
हा.
आणि शिवाजी महाराज ही बाजू म्हणजे शत्रू असून शत्रू शत्रूची कमकुवत बाजू हेरण्याकरता शिवाजी महाराजांचा खूप मोठा अधिकार आहे. ही कमकुवत बाजू काय, त्याला कसं काय आपल्याकडे नमवायचं.
हम्म.
मग त्याला प्रतापगडावरच काय आणला, तो येताना पंढरपूर वाई मध्ये असा आला, तो पंढरपूरचं देवस्थान सुद्धा तो तोडलं, म्हणजे भवानी माता सुद्धा मध्ये त्याने तोडलं नाही.
हम्म.
हा हा राक्षस वृत्तीचा माणूस आणि त्याला पाडण्यासाठी शिवाजी महाराज अंगात चिलखत घातलं होतं.
हा हा तेच.
जिरेटोप होता, जर चिलखत नसेल तर शिवाजी महाराज कट्याने बाहेर केला होता. म्हणजे दोन्ही प्रसंग आहेत. आणि हा शहीद बंड आहे ना, हे जीवाजी महाराज.
हा.
हम्म.
मी जर का कसा मारतो हे तुम्ही पाहू नका, तुमचे लक्ष फक्त याचे हात वर गेला का वरच्यावर तलवारीने उडवायचं आहे, हे जीवाजी सांगितलं.
हम्म. हा ते. हम्म.
मी तुम्ही जर मला बघत बसाल तर मी कसं काय त्याला वध करतो की मी मारतो तो तो माझ्या माझ्याकडे बघू नका.
हम्म.
हा प्लॅनिंग किती किती वर्ष वर्ष चालला असेल, कारण त्याला प्रतापगडावर आणणं, त्याला वाईच्या खोऱ्यात का आणलं गेलं, दऱ्या खोऱ्यातच का आणलं गेलं, कारण तिथं असं पठार होतं, तिथून पळण्यासाठी तो गेला तर तो आपले असे गड किल्ले होते की तिथून त्याने उठून त्याला मारू शकत होतं, म्हणून त्याला कोंडीत पकडण्यासाठी प्रतापगडावर आणले गेलं.
हा.
त्याची कमकुवत बाजू केली तर हा सईद मंडा मग शिवाजी मी सईद मंडाला घाबरतो, आपला कारण मी सईद मंडाला घाबरतो, आणि एवढा मोठा शिवाजी महाराजांचा सईद मंडाला घाबरतो. मग सईद मंडा त्यांनी दूर केला गेला.
हम्म. तिथे आणण्यासाठी.
सईद मंडा दूर झाल्यामुळे शिवाजी महाराजांना पुढची प्रोसिजर सोपी पडली.
सोपी पडली हा.
कारण आता मी आणि माझा अफजल खान असणार आहे,
हा. बाकी मध्ये कोण?
बाकी मध्ये कोण नाही. आणि तो बाहेर ठेवला गेला, पुढे असणार तो दरवाजाच्या बाहेर राहायला गेला.
बाहेर.
आणि मग शिवाजी महाराजांनी हा मोका साधलेला आहे. तरी सुद्धा चिलखत होता अंगात, त्यांना माहित होतं शिवाजी महाराजांना का हा कसाही मारेल मला, हा कारण त्यांनी बगडीत आवडला होता शिवाजी महाराजांना.
हा.
हम्म.
पण दोन्ही प्रसंग आहेत बघ. त्याचा वरतीवर हात उडवला गेला आणि इकडे मग त्याचे वाघ नखाने मग त्याचा हात
ते वाघ.
वाघनखाने. हा.
बाजूला बाहेर काढला आणि बत्तीस दाताचा बोकड फाडला गेला.
इथं आपण शस्त्र शस्त्र संग्रहालय ठेवतो, सशस्त्र संग्रहालय आपला देशात संग्रहालय.
अच्छा अच्छा मित्रांनो, या जागेवर इथे संग्रहालय होणार आहे, पण सध्या या जागेचं काम चालू आहे. तर चला आपण जाऊया पुढे.
कल्याणचं एकोणसत्तर शिवाजी महाराजांचे किल्ले पाण्यात बांधले. तर पहिल्या कल्याणचा हा दुर्गाडी किल्ला आहे.
दुर्गाडी किल्ला.
हे पहिलं दुर्गाडीचं किल्ल्याचा आरमार शिवाजी महाराजांनी निर्माण केलं
हम्म, दुर्गाडी
हम्म
कल्याणला.
किल्ला एवढा आहे.
हम्म हा, पहिलं जी जहाज वगैरे चालू झाले ते तिथनं झाले,
पहिलं आरमार, समुद्रातला पहिला आरमार असेल तर हे किल्ल्याचं दुर्गाडी किल्ला.
तिकडनं दुर्गाडी.
इथून सुरुवात झाली.
तिथून सुरुवात झालेली.
एकोणसत्तर किल्ले, त्याच्यातला जंजिरा आपल्याला जिंकता नाही आला शिवाजी महाराजांना.
हम्म. हा.
मग संभाजी महाराजांनी एकशे वीस मीटर सेतू बांधला गेला त्याच्यावर, आणि तेही जिंकलं होतं, कारण सिद्धी जोहरची कोंडीच करून टाकली होती. सिद्धी जोहरची कोंडी करण्यासाठी जंजिराची मागे पद्मदुर्ग बांधला, इकडे कुलाबा बांधला आणि इकडे सिंधुदुर्ग बांधला. हा एकवीस बुरुजांचा आहे कुठला जंजिरा किल्ला. पाचशे बहात्तर तोफा पंच्याहत्तर तोफा त्याच्यावर आहे. त्याची सर्वात मोठी तोफ म्हणजे कलाल बांधली, तिची रेंज आहे सहा किलोमीटर,
सात
तोफ,
सहा किलोमीटर फायर करते, सहा
किलोमीटर.
हा तोफ
किलोमीटर तिची रेंज आहे. आणि समोरच्या डोंगरावर चालू आहे. संभाजी महाराजांनी वरून डोंगरावर हल्ला केला आणि सिद्धी जोहरला गतप्राणच झाला असता, पण तो वाचला गेला. रायगडावर स्वारी केली म्हणून शिवाजी संभाजी महाराजांना सोडून जावं लागलं. संभाजी महाराज सेतू बांधलाय त्या पाण्यावर, दगडावर सेतू बांधलेला आहे.
हम्म. हा.
कधी आटल्यानंतर ओटल्या लागलं. तिथून राजापुरीला खाली निघण्यासाठी गुफा आहे. आतमधून तिसऱ्या बुरुजात गेला, पहिला दुसरा तिसऱ्या बुरुजात गेला, खालून त्याने ते साठ फूट आतून खोलून रस्ता तो राजापुरीत निघतो. आणि पहिला आरमार बहात्तर एकोणसत्तर केले समुद्रात बांधला हा कल्याणचा दुर्गाडी किल्ल्याचा प्रसंग पहिला. इथून आरमार श्रीपती शिवाजी शिवाकाशी शिवाजी महाराजांचा सेम रूप दिसत होता, सेम शिवाकाशी. शिवाजी महाराज बोललं का शिवाकाशी माझ्या कसं दिसतो, पण शिवाकाशीला बोलून घेतो. आणि खरंच शिवाजी महाराज म्हणजे का कैद होते शिवाजी महाराज, ते सुटण्यासाठी शिवाकाशीला पालखीत बसवलं गेलं आणि शिवाजी महाराज स्वतः बाहेर आले, संपूर्ण वस्त्र चढवले, सेम शिवाजी
हा. सेम.
सेम टू सेम
बनवला गेला. त्यांना आता कसं वाटतंय शिवाकाशी, असं कसं वाटतंय?
हम्म.
तर शिवाकाशी म्हणलं राजे जर मी जन्माला शिवाकाशी म्हणून आलो असेल ना तरी मरताना शिवाजी
जी.
म्हणून हा
होऊन मरतोय, हे माझं भाग्य आहे.
हो.
खूप खूप
असे मावळे निर्माण होते का स्वतः स्वराज्यासाठी बलिदान स्वतःच देण्यासाठी
मी
बलिदान द्यायला तयार होते.
तयार होते.
ऐकते तरी मला असं होतंय.
मला मला मरायचंय, मी मरण्यासाठी तयार आहे, पण मी मरताना शिवाजी होऊन मरतो. किती मोठी भूमिका आहे
किती मोठी गोष्ट आहे.
हे, नथिंग गोष्ट. तर राज्य मावळ्यांचं उभं राहिलं
हा.
खतरनाक प्रसंग आहे. म्हणजे या मावळ्यांना मुजरा करावा लागतो का स्वराज्यासाठी स्वतःची जीवाची पर्वा नाही.
मुजरा खरंच.
ही लढाई मग पुढे झाली लढाई
खिंडीतली
पावनखिंडची लढाई.
पावनखिंड.
जोपर्यंत राजे प्रतापगडा पोहोचत नाही, प्रतापगडून जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत पावन खिंडीत एक पाऊल सुद्धा पुढे जाऊन दिलं नाही त्यांनी मला. ही साधी गोष्ट नाही. तब्बल लढायचंय मला तिथे, मग राजे गडावर पायी पोहोचणार आहे तोपर्यंत तिथून फायर होईल. तेव्हा राजे लगबगीने गडावर पोहोचले. माझे माझी वाट पाहत असली ते राजांचे शब्द आहेत. आणि जेव्हा तोफेचा बार झाला तेव्हा बाजीप्रभूंनी प्राण सोडला गेला. म्हणजे जमिनीवर एक इंच सुद्धा पुढे जाऊ दिलं नाही, एक इंच दोन्ही हाताने धरले.
तेच ना.
म्हणून ही खिंड गोड खिंड आहे. बाजीप्रभू गेले म्हणून ती पावन झाली, म्हणून तिला पावन खिंड नाव दिलं गेलं. त्यांच्या पद प्रसंग पावन. हा पुण्यातला प्रसंग आहे शनिवारवाड्यातला.
हम्म.
हम्म.
शनिवारवाड्यात शिवाजी महाराज बालपण केलं होतं. शनिवारवाडा राजांना माहित होता कुठल्या चोरवाटा काय. राजे जेव्हा आले ना तेव्हा लग्नाच्या वरातीमधून राजे प्रवेश केला. आणि हा शाहिस्ते खान हा पळून चालला होता.
हम्म.
राजाने वार केला, त्याची तीन बोटं तोडली गेली पण हा, आणि तीन बोटं तोडून तो खिडकीतून उडी टाकून पळून गेला. मग त्याची बहीण राजे निघून गेले, तो घाबरला होता खूप. नंतर सगळं शांत झाल्यानंतर त्याची बहीण सांगते, जहापना गजब हो गया, मेरे की बेटी को उठा के लेके गए शिवाजी महाराज. असं ती बहीण सांगते त्या शाहिस्ते खानाला, म्हणजे माझ्या मुलीला घेऊन पळून गेला.
हा. घेऊन
पण तेव्हा तो शाहिस्ते खान सांगतो, जर तुझ्या मुलीला पळून नेलं असेल ना तर मुली समान परत करेल. म्हणजे शत्रूचा सुद्धा इतका विश्वास होता राजांच्यावर तर तो कुठल्याच स्त्रीला हात लावू शकत
विश्वास होता. हात
हात लावू
नाही.
लावून.
शकत नाही.
असा राजा जगात होणे नाही.
नाही.
हो असा राजा जगात होणे नाही की ज्यांनी एवढं मोठे शत्रू माझे बोटं तोडले त्या माणसाने, तरी पण त्याच्याबद्दल सुद्धा तो वाईट विचार करत नव्हता.
तरी पण
म्हणजे असा राजा जगात झाला.
तर मित्रांनो, इथे बघितलं, हे आपले जे काका आहेत त्यांनी किती महत्वाची आणि किती पूर्ण इन्फॉर्मेशनल माहिती सांगतायत. तर पुढची पण माहिती बघूया.
शिकवला गेले.
हम्म. इतिहासामध्ये होता.
जर शिवाजी महाराजांनी मिठाई वाटली नसती तर शिवाजी महाराज पेटारात बसले नसते, आणि पेटारात बसले तर आग्र्यावर सुटका झाली नसती.
हम्म. बसले नसते. बरोबर.
हा आग्र्याचा प्रसंग आहे. आणि पेटारे पाठवले गेले, त्याच्यामध्ये असे दोन पेटारे बनवले गेले का ते पेटाऱ्यात तलवारी खुपसून बघायचे, आतमध्ये बसलाय का कोण काय असे ते थकून गेले.
बसले का कोण?
एक दोन तीन दिवस तब्बल आठ दिवस काहीतरी पेटारे वाटवली गेली. आणि मग त्यांनी शेवटच्या पेटाराने शिवाजी महाराजांनी संभाजीराजे बसले, त्यांच्याकडे कैद होते आणि म्हणून आग्र्यावर सुटका आहे हा प्रसंग. जेवढे काही आपण मिरर आणले मिरर म्हणतात हे सगळे शिवाजी महाराजांच्या जीवनाचे घडलेले गोष्टी.
घडलेले प्रसंग आहेत.
आपल्या आधी लगीन कोणाने मग मजा राहिला, लग्नाची पत्रिका घेऊन आलेल्या शिवाजीरावांकडे. आणि राजे चिंता करत असले माझा जिजाऊंच्या चेहऱ्यावर थोडस मग ते विचार काय काय टेन्शन काय महाराजांच्या, म्हणजे काय चाललंय? राजे तुम्ही चिंता करत दिसता. त्यांनी सांगितले कोंढाण्यावर स्वारी करायची.
लग्नाची पत्रिका बाजूला ठेवली गेली.
बाजू.
आधी लगीन कोणाण्याचा भाग माझ्या रायबाचं हा प्रसंग ते उद्गारले आणि म्हणून या खेड्याचं नाव दिलं सिंहगड. पण गड आला मग सिंहगड लढता लढता धारातीर्थ पडले म्हणून त्याला सिंहगड नाव दिला.
हा.
कारण तो कोंढाणा किल्ला आहे. आधी लगीन कोंढाण्याचा भाग माझ्या रायबाचा, आधी माझ्या मुलाचं लग्न बाजूला होत्या, आधी लगीन मी कोंढाण्याचं लावेल, हे स्वप्न होते. मावळ्यांच्या जीवावर स्वराज्य निर्माण करणं हे फक्त शिवाजी महाराजांनीच करून दाखवलं, जगात कोणीच करू शकलं नाही. जगात जे ज्याला ज्या जमलं नाही ते शिवाजी महाराजांनी केलं आणि ते शिवाजी महाराजांनी केलं जगात कोणीच नाही केलं.
कोणी?
हा, ही सुवर्ण तुला आहे, ही संगमेश्वरचं मंदिर आहे, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांची महासाहेबांची सुवर्ण तुला केली आणि हे सोनं संपूर्ण आपल्या रयतेसाठी वाटून दिलं, तेवढ्या वजनाचं सुवर्ण तुला. इथे पण आपलं शस्त्रास्त्र असणार संपूर्ण तेच शस्त्रशास्त्र आपली जे आहे तिथे राहतील एक बाकी एकच भूमिका आहे.
ओके. म्हणजे फक्त प्रदर्शन.
प्रदर्शन नाही, म्हणजे प्रदर्शन असणार ते, पण शिवाजी महाराजांच्या काळात जी शस्त्र होती, तलवारी, भाल असतील, भाले असतील, चिलखत असतील, म्हणजे जे काही वापरलं गेलं, बिचवा असेल, रिक्षा असेल, वेगवेगळ्या आहेत ना, खूप म्हणजे तलवारी किती प्रकारच्या तलवारी आहेत.
ओके. त्याची इन्फॉर्मेशन. हा. हा. कट्यार बिटार प्रकारच्या.
एक एका तुम्हाला तलवार दाखवतो. एका एकाची तलवार जी होती ना, ती अशी खूप लांब तलवार आहे आणि तिला मध्ये चीर आहे.
लांब.
चीर कशासाठी असते? आपण जेव्हा तलवार एखाद्या पोटात खुपसतो तर एअर म्हणजे हवा जर आतमध्ये गेली नाही तेवढी स्पीडने तलवार बाहेर निघणार नाही, ती आतमध्ये आखडून राहील का, तिला हवा नाही मिळत ना.
हा. हा हा, हवा नाही भेटणार.
पण हवा जाण्यासाठी तलवार उभी चीर असते, अशी बरोबर सेंट्रल चीर असते दोन साईडला. म्हणजे जेवढ्या स्पीडने खोचतो ना तेवढ्या स्पीडने ती बाहेर पण आली पाहिजे.
ओके. तेवढ्या स्पीडने बाहेर येईल.
तर समोर तुमच्या पोटात अडकून राहिली मग ती निघलीत ना, मग मला समोर वार करेल ना दुसरा माणूस.
नाही, हा दुसरा मारेल.
मग ही त्या काळातली युद्ध नीती कशी होती, त्या काळात तलवारी कशा बनवल्या गेल्या, म्हणजे त्यांचा कोणतरी मार्गदर्शक होता, म्हणजे विचार करूनच या सगळ्या गोष्टी बनवल्या गेल्या.
हम्म.
विश्वास का बनवला गेला, वाघनखच का अशी केली, वाघनख अशी बनवली होती की ती त्याला वरती अंगठीचं स्वरूप दिलं होतं, एक बोट आणि तीन बोटं काढली होती, बरोबर.
हा, चार, तीन चार.
आणि त्याच्यावरती हिरे माणिक म्हणजे अशी मूठ धरल्यामुळे ते का वाटायचं त्यांच्या बोटात अंगठ्या आहेत, राजांच्या बोटात अंगठे आहेत असं वाटायचं, पण ती ऍक्च्युली वाघनख होती.
दिसणार नाही. ओके.
म्हणजे दिसताना समोरच्या माणसाला वाटायचं याच्या बोटात अंगठे आहेत, पण ते आतमध्ये हत्यार आहे हे कोणाला माहित नाही की शिवाजी महाराजांची युद्धनीती आहे. हा गनिमी कावा असतो. हे हे शिवाजी महाराजांनी केलं. हे शिवाजी महाराज अष्टप्रधान, अष्टप्रधान म्हणजे ते रायगड आहे.
हम्म.
विरोधी इंद्रकांत बांधताना सांगितलं कशा पद्धतीने रायगड बांधले. ही रायगडाची महासदर दिसतात पहिली
हम्म. अच्छा.
इंद्रजी इंदुलकर.
तर मित्रांनो, हे बघा, हे दृश्य जे आहे ते रायगडच आहे. जेव्हा हिरोजी इंदुलकर जे होते त्यांना महाराजांनी आपला रायगड बांधण्यासाठी दिलं होतं, तेव्हाचा हा दृश्य. ओके.
हा.
माझं स्वतःची दोन तलवार हातात घेतल्या आणि लढायला मी जातो म्हणे. तेव्हा आपले मावळे होते, ते त्यांच्या पाया पडतो. मुसलमान सैन्य होती, मग स्वराज्य निर्माण करीत तो खूप मोठा अधिकारी. त्याला माझं आम्ही जिवंत असेल तुम्ही तलवार हातात घ्यायची. हा प्रसंग म्हणजे असे जे प्रसंग निवडले ना खूप.
हा दक्षिण दिग्विजय, जय शिवराय. दक्षिण दिग्विजय हंबीर मावळा आहे. खंबीर भूमिका घ्यायची ना ते हंबीर.
खंबीर.
हा दादा वाटतात.
ओके.
शिवाजी महाराज राज्याभिषेक करण्यासाठी कोणा तयार नव्हता, कोणच नाही. अनेक बायांना विचारलं गेलं, शेवटी काशीवरनं दादा भटांना आणून हा राज्याभिषेक केला.
तर मित्रांनो, अ, इथे येऊन आहे ना खरंच ॲक्च्युली जे आपल्या त्या काकांनी सांगितलं ना, ॲक्च्युली अंगावर असा काटा येतो. तुम्ही पण या ठिकाणाला नक्की भेट द्या. आणि येत्या सोळा सतरा तारीखला म्हणजे इथे आहे ना, अ, हा जो मंदिर बांधलेला आहे आपल्या महाराजांचा, तर त्याचा जो अ, उद्घाटन सोहळा आहे, तर याच्या निमित्त खूप मोठा असा अ, इथे अ, समारंभ होणार आहे. तर तुम्ही नक्की इथे या तारखेला या. आणि प्लस हे बघा, या इथे तुम्हाला हा जो क्यू आर कोड दिसतोय या प्रतिष्ठानचा, तर या प्रतिष्ठानला इथले जे भाऊ आहेत राजू भाऊ म्हणून, तर त्यांनी खूप स्वखर्चाने हे सगळं केलेलं आहे. तर माझं एक तुम्हाला रिक्वेस्ट असेल की या क्यू आर कोडवर तुम्ही थोडंसं तुमच्या पद्धतीने योगदान केलं तर खूप चांगलं होईल. आणि या या पूर्ण वास्तूला तुमची एक तरी दगड लागली पाहिजे असं माझी इच्छा आहे. आणि तुम्ही बोलाल की आपण का मदत केली पाहिजे, का दान केलं पाहिजे, तर हे बघा, जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांनी आपल्यासाठी काय केलंय ना ते सांगू शकत नाही. आणि खूप खूप म्हणजे खूप काय केलंय, कारण आपण जे आता महाराष्ट्रात एकदम स्वतंत्र राहतोय ना, तर त्यांच्यामुळे ते होते म्हणून आपण आहोत, आणि ते आहेत म्हणून आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये देऊळ आहे. तर त्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत, सगळं काही आहे. आणि त्यांच्या या एका मंदिरासाठी जर आपण थोडंसं हातभार लावलं तर काय आपल्याला काही जाणार नाही. तुमच्या पद्धतीने जेवढं होईल, जेवढं तुम्हाला इच्छा आहे देण्याची, तर तुम्ही देऊ शकता या क्यू आर कोडवर. आणि येत्या सोळा सतरा तारखेला इथे खूप मोठा महोत्सव होणार आहे, तर या महोत्सवाला तुम्ही नक्की भेट द्या आणि नक्की इथला अनुभव आहे तो तुम्ही घ्या. तर एवढंच सांगेल तुम्हाला. आणि बघूया आता पुढचे काही थोडेसे चित्र राहिलेत तर ते आपण कव्हर करूया. हे बघा मित्रांनो, हा जो चित्र तुम्हाला दिसतोय तो आहे आपल्या महाराजांचा जेव्हा अभिषेक होणार होता तेव्हाचा. हे बघा, हे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्या मागे आपले संभाजी महाराज, तर त्यांचा हा चित्र आहे इथला. आणि हा बघा, हा पुढचा जो प्रसंग आहे तो तुम्हाला तर माहीतच असेल, सगळेजण फ्रेम वगैरे देतात लोकांना. तर हे बघा, हे महाराज आहेत आपले. आणि महाराजांचा जो अं, राज्याभिषेक झालेला त्याचा ही राज्यसभाचा हा पूर्ण चित्र इथे तुम्हाला दिसतोय.
आणि इकडे खाली हे काही संभाजी महाराज वगैरे बसलेले आहेत. इकडे आहे ना अजून काम चालू आहे. तर जेव्हा तुम्ही सोळा सतरा तारखेला याल तेव्हा तुम्हाला याच्या खाली हे बघा इकडे पूर्ण हे व्हाईट बोर्ड दिसतोय ना, तिथे तुम्हाला जे चित्र आहे आणि त्या चित्राची पूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. आणि हे बघा हे पूर्ण असं पूर्ण असं परिसर आहे असं गोल, आणि इकडे आपलं महाराजांचं भव्य असं मंदिर आहे. तर मित्रांनो इथले जे आपले राजू भाऊ आहेत त्यांनी खरंच मी ऐकून ना थक्का आलं, प्रॉपर हे जेवढं पण काम तुम्हाला दिसतंय ना इथे ते पूर्णच्या पूर्ण त्यांनी स्वखर्चाने केलेलं आहे. आणि आता थोडंसं त्यांना आपण हातभार लावायची गरज आहे, तर आपण खरं म्हणजे गरज नाहीये पण आपण केलं तर आपल्याला थोडंसं आपल्या स्वतःला पण बरं वाटेल. आणि चला आता आपण जाऊया आपल्या या मंदिरामध्ये. पण मंदिरामध्ये काय काय थोडंसं काम तर चालू आहे, पण बघूया आपल्या मंदिरामध्ये. त्याच्यानंतर मग हा पूर्ण वरचा जो परिसर आहे ना तो पण पूर्ण एक्सप्लोअर करू. तर मित्रांनो आपल्या महाराजांची जी मूर्ती आहे ना ती ॲक्च्युली आपल्या मंदिरामध्ये बसवली नाहीये, पण हे बघा हे आणले हा जो बॉक्स दिसतोय ना त्या बॉक्समध्येच आहे. तर जेव्हा चौदा मार्च ते सतरा मार्च या कालावधीत आपली जी महाराजांची मूर्ती आहे तिथे बसवण्यात येणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण इकडे वरती कसं आहे ना ते बघून येऊ. मी तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो खरंच इथला परिसर आणि हे बघा ना हे पूर्ण आहे ना असं जे किल्ले असतात ना तसंच पूर्ण प्रॉपर असं बांधलेलं आहे. आणि I think हे असं सिमेंटचं करून त्यावर कलरिंग केलेलं आहे आणि खरंच खूप छान वाटते. आणि इथली जी फिलिंग आहे ना नेक्स्ट लेवल आहे. आणि जेव्हा महाराजांचा जेव्हा सोहळा असेल तेव्हा इथला जो सीन असेल हाय हाय हाय.
आपण जेव्हा इथे जे प्रोग्राम आहे जो आपला स्थापनेचा सोहळा आहे तर तेव्हा आपण येऊ आणि खूप एन्जॉय करू. तोपर्यंत हा जो व्लॉग आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जे आपले इथले राजू दादा आहेत आणि त्यांचं पूर्ण हा जो प्रतिष्ठान आहे त्यांना थोडीशी मदत होईल. आणि आता की आज तारीख किती आहे? दोन तारीख आहे ना, दोन जा दोन फेब्रुवारी अशी तारीख आहे, फेब्रुवारी मार्च म्हणजे एकच महिना आहे. तर जेवढे शेअर होईल तुमच्याने, जेवढं शेअर होईल ना तेवढं करा. आणि हा जो आपल्या महाराजांचा मंदिर बनतोय त्याला एक छोटीशी जेवढी तुम्हाला होईल तेवढी मदत करा आणि खरंच खूप छान वाटेल, तुमच्या मनाला पण छान वाटेल की तुम्ही आपण आपल्या ज्या महाराष्ट्राचं जे कुलदैवत आराध्य दैवत आहे त्यांच्या मंदिरासाठी एक फुल नाही फुलाची पाकळी तरी दिली आपण. आणि खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये हा एकमेव असं मंदिर आहे की जो महाराजांचा आहे. अजून एक आहे I think, ते काका बोलले मध्य प्रदेशमध्ये कुठेतरी, जिथे ते ध्यानाला बसायचे म्हणून तिथे ध्यान मंदिर म्हणून त्यांनी बांधलेलं आहे. पण हा जो आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर आहे महाराजांचा. आणि आपल्या जास्तीला महाराष्ट्रामध्ये कल्याण भिवंडीमध्ये आपला हा भिवंडीमध्ये मराठेवाडा म्हणून हा गावाचं नाव आहे. तर हाच आहे परिसर. आणि अजून आपल्या त्या जे राजू भाऊ आहेत त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांची थोडीशी मीटिंग चालू आहे, तर ती मीटिंग झाली का आपण भेटू त्यांना आणि मग निघूया आपण. आणि गाईज हा जो माझा व्हिडिओ बनतोय तर त्या व्हिडिओच्या मागे एकच उद्देश आहे की आजची जी पिढी आहे, आजचा जो जनरेशन आहे त्यांना आपल्या महाराजांची, महाराज काय होते आणि काय आहेत तर त्याची माहिती मिळावी. आणि त्याची माहिती जी आहे म्हणजे त्यांच्या जन्मापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंत पूर्ण जी हा जो परिसर आहे पूर्ण त्याच्यामध्ये त्याची माहिती दिलेली आहे. तर हाच माझा एक मोटिव्ह होता. तर मित्रांनो आपली ही व्हिडिओ आहे ना एवढीच होती. तर मला एक बोलायचं आहे की जे आपले जे आतमध्ये काका भेटलेले ते I think त्यांचं विजय नाव आहे, तर त्यांचं खूप खूप धन्यवाद आम्हाला एवढी माहिती सांगितल्याबद्दल. आणि प्लस हे जे आपले राजू दादा आहेत त्यांचं पण खूप खूप आभार, कारण का त्यांच्या या सौजन्याने हा एवढा मोठा आपल्या महाराजांचं मंदिर तो इथे स्थापन झालेला आहे. आणि त्याची तुम्ही आपलं काय बोल, माझ्याकडे शब्द नाही आहेत ॲक्च्युली. तर चला आपण भेटूया चौदा ते सतरा तारीख याच्यामध्ये. पण सतरा तारखेला जी स्थापना आहे आणि चौदा ते पंधरा सोळा या तारखेमध्ये काहीतरी कार्यक्रम असतील, तर त्याची रूपरेषा आहे मी तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवर किंवा असे तुम्हाला दाखवेल. तर चला मी तुम्हाला भेटतो पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.